कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आत्ता 6:30 झाले, ती सुद्धा उठली आणि आज आम्हाला मंदिरात न्यायला थोडंसं उशीर झाला. आणि आज मस्त असे छान फुलं पण आणले मी तिकडनं, मोगऱ्याचे, जास्वंदीचे, कनेरचे, मस्त असे फुलं. उशीर झाला पण छान फुलं भेटले मला. तर चला, आज तिला टिफिनला ती भाजी पोळी तिने काल, कारण 1 वाजता येऊन जाते ती, भाजी पोळी खायला थोडंसं कंटाळा करते ती. काल कोरडी चटणी केली होती आणि तिला जास्त आवडली नाही, म्हणून म्हटलं आज तिला तिच्यासाठी खमण बनवते. तिला विचारलं की तुला खमण बनवू का, तिने हो सांगितलं. तर चला आता पटकन खमण वगैरे बनवते. आणि Rewa ला बरं नाही आहे, कारण तिचं जे लसीकरण झालं होतं ना, त्याच्यामुळे तिला ताप वगैरे येतो आहे. काल थोडी चिडचिड झाली आणि माझ्याकडनं काल ब्लॉग पण बनवला गेला नाही. आणि थोडीशी आता थोडंसं ताप वगैरे आहे. बाहेर बसली ती आईंजवळ, आई तिला घेऊन बाहेर बसली आहे, कारण ती थोडी शांत राहील बुवा, चिडचिड बंद होईल तिचं म्हणून. तर चला, दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. टाकलं खमण. आईला बरं वाटतंय का? ए Rewa, रेवडी, ए रेवडी, पळली पळली पळली. तर आता हे काव काव बघ. आता आहे तर Rewaने औषध वगैरे घेतलं, थोडंसं तिला बरं वाटतंय. आणि बघितलं की अगं मी तिचा ब्लॉग घ्यायला लगेच पळते. ए काव काव आला, काव काव आला, काव काव आला, काव काव आला, काव काव आला. इकडं खमण शिजून झालेलं आहे आणि बघू शकते एकदम एक कसं आहे व्यवस्थित शिजून. स्पंज खूप छान रेडी झाला आज, पटापट रेडी झाला. हाय, good morning.
Hi, good morning.
Good morning. येशूला पण बरं नाही आज, हो ना येशू? आज तर फेवरेट टिफिन आहे मग.
आता पण
बरं नाही ना? काल भाजी पोळी का बरं खाल्ली नव्हती येशू? चटपटीत नाश्ता पाहिजे रोज टिफिनमध्ये. हा, आज बघते ना खमण उरतं का नाही उरतं ते.
नाही, पण ती कुरडईची चटणी मला बिलकुल आवडत नाही. बघा गाईज, मम्मीने इकडं खमण बनवलेलं आहे, स्पॉन्जसारखं एकदम सॉफ्ट आलं. आणि मम्मी आता तडका बनवेल, हो ना मम्मी?
काय हो, तडक्याची तयारी.
तडका बनवशील ना? फ्रीजमध्ये काय करते?
अगं ते मिरच्या वगैरे काढते ना
अच्छा.
तडक्यासाठी, मिरच्या मिरच्या. चल, तडका वगैरे करून रेडी झाला गाईज. इकडे थोडं वेगळंच टेस्ट करायची.
हात नको भरू तुम्ही. हे तो ऑल टाइम फेवरेट आहे इशू, हे तर आवडेलच ना तुला. रेव चल, तू पण घेते का? गाईज, मला एक काढून दाखवते. इकडे माझी पूजा झाली. फुलं थोडीशी जास्त होते ना म्हणून छान वाटते. चला, झालं माझं आवरून, किचन वगैरे क्लीन करून झाला, स्वयंपाक झाला, यांचा टिफिन वगैरे गेला. तर सगळं आवरून झालं, सगळ्यांचा नाश्ता झाला, फक्त माझा बाकी. आता मी पण नाश्ता करते. आणि आज खमण सगळ्यांना खूप आवडलं. आज खरंच खमण खूप छान झालं होतं, सगळ्यांना आवडलं. आणि आज वेळ पण छान भेटला ना. मी 6:30ला आली, तेवढं तिशू पण उठून गेले होते, म्हणून जास्त टाईमपास झालाच नाही. तर खमणला पण व्यवस्थित वेळ दिला आणि छान असं शिजून पण गेलं होतं. टेस्ट पण खूप छान होती त्याची आजची. तर चला आता किचन वगैरे क्लीन करून झालेला आहे. अरे वा आहे तर झोपलेली आहे, कारण थोडंसं ताप आता कमी झालेला आहे. म्हणजे त्याचा त्रास वगैरे झाला आहे तिला, दरवेळेस जशी रडायची तशी त्रास वगैरे झाला नाही, पण ते आहे तर वॉमिट पण झाला तिला 2-3, आणि परत आता सकाळपासून ताप पण आहे. आणि आता मस्त शांत झोपली, तुम्हाला दाखवते मी. आणि तिला बरं नसलं ना ती थोडीशी ती चिडचिड पण करते, ती चिडचिड करते, मग आपलं पण थोडंसं वेगळंच हे होतं ना. बघा एकदम शांत झोपली. मी ती जेव्हा झोपण्यात होते तेव्हा असं वाटतं की तिला किती जवळ घ्यावं की तुम्ही. आणि शांत मस्त झोपते ती, एकदम मस्त झोपलेली आहे ती. रात्री पण तिला झोपायच्या आधी तिच्यासोबत थोडीशी मस्ती वगैरे केली, खूप छान मूडमध्ये होती ती रात्री. आणि काल माझ्याकडनं ब्लॉगच घेतला गेला नव्हता. चला आता पुढे शेअर करेल तुमच्यासोबत तसं. चला Rewa, रेवडी, ए रेवडी, रेवडी आहे तू, तू रेवडी आहे. नो रेव, नो <laughs> नो रेव, स्माईल. इशू दीदी, इशू घे ग Rewa ताईला, घे ग. दीदी स्कूल गेली आहे, स्कूल गेली आहे दीदी स्कूल. इशू दीदी आलेली आहे ना, म्हणून Rewa ताईचं रिॲक्शन बघा तुम्ही. कोण आलं Rewa? रेवू कोण आलं? इकडे इशू दीदी आली आणि Rewa ताई तुझी वाट बघत होती. काय चल तू पण चल, चल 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 ना मग, चल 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 चल. <laughs> तर जयूने आहेत Rewaला जवळ घेतलेला, तिचं रिॲक्शन बघा तुम्ही. काय झालं Rewa?
Rewa हे बघ, हे बघ दीदी, बघ दीदी, तू माझी दीदी आहे. हा, तू माझी दीदी आहे.
जाऊ आता वाजले संध्याकाळचे 7 आणि स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. आज बनवायच्या आहे तव्याच्या पुरणपोळ्या. इकडे इशूताई आणि Rewa ला आता थोडंसं बरं वाटतंय, ताप वगैरे तिचा कमी झालेला आहे.
अरे म्हणा भाऊ. चल इकडे.
दुपारी पण खूप त्रास झाला तिला आणि आता ती खेळते इकडे.
चल ना, मी पण इथेच बसते.
Rewa हाय. तर खूप त्रास झाला होता तिला आणि म्हणजे ताप वगैरे होता, परत वोमिट पण होत होत्या, म्हणून त्रास थोडा जास्त होत होता. आणि जयू आहे तर इकडं तयारी कर.
इशुताई इकडे.
येस, पुरणपोळीची.
इशुताई.
इकडे Rewa मॅडम, इशू मॅडम. नाही नको, तिला नको देऊ इशू,
हे बघ, आम, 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 आम.
तिला नको देऊ इशू.
तुला तू खाऊन खाली बस.
तर आता स्वयंपाकाला सुरुवात करते. संध्याकाळची पूजा वगैरे करून झालेली आहे आणि आता पुरणपोळ्या करते.
हे बघ, आम, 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 आम.
तर आता करायला घेतल्या आहे पुरणपोळ्या आणि बघू शकता किती छान येत आहे. तर तव्याच्या पुरणपोळ्या आम्ही कधी कधीच बनवतो, म्हणजे खापरेच्या आम्ही नेहमी बनवत राहतो ना, म्हणून तव्याच्या एवढ्या होत नाही. तर किती छान फुलून आले तुम्ही बघू शकता, एकदम छान अशा आल्या. तर पटापट पुरणपोळ्या वगैरे करून घेतल्या, कारण थोडासा वेळ पण होत होता स्वयंपाकाला, म्हणून पटापट जेवण लाटून वगैरे दिल्या आम्ही परतवून वगैरे घेतल्या आणि खरंच पुरणपोळ्या खूप छान आल्या होत्या. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर अशा पुरणपोळ्या आल्या होत्या आज. तर झाल्या इकडे पुरणपोळ्या बनवून, खूप गरम पण आहेत त्या. आता स्वयंपाक झाला, पटकन जेवण वगैरे करतो. आता 8 वाजले, तेव्हा पण खूप किरकिर करते. तर चला आता पटकन आवरतो. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.